अहमदनगर लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यासाठी मतदानाला सुरुवात झाली, परंतु पाथर्डी तालुक्यातील घुमटवाडी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. भाजप उमेदवार यांच्या प्रचाराचं पत्रक मतदान केंद्रावरील अधिकाऱ्याकडे आढळून आलंय. यानंतर ग्रामस्थांनी यावर आक्षेप घेतलाय. घुमटवाडी येथील मतदान केंद्रावरील अधिकारी हे सुजय विखे पाटील यांच्या शिक्षण संस्थेतील कर्मचारी असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या संदर्भात त्यांनी प्रांत अधिकाऱ्यांना कळवलं देखील होतं, परंतु या संदर्भात कोणतीही कारवाई झाली नाही. यानंतर आज सकाळी हा प्रकार आढळून आल्याचं व्हिडिओ राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत.
दोन मिनिट थांबा.
ते पडले बरं ठीक आहे, मान्य करू आपण काय नाही.
हा, हे नाही, हे जर बघा, हे घुमटवाडीच्या बुथामध्ये, हा बुथामध्ये स्वतः अधिकारी लोक हे आत ठेवता येते काय, ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हे आता बूथ बंद आतमध्ये येते ना.
असं जर हुकुमशाही दमदाटी करत असला तर याला काय अर्थ नाही.
नाही, आत डायरेक्ट अधिकारी आधी आधी
अधिकाऱ्यांचं हे घेऊन बघा, सर संगनमत आहे आणि यांना आहे ना पैसे घेऊन ये ना, हे ना यांना जबरदस्ती करून आहे ना मत करायला लावतात ते.
अधिकाऱ्याचं संगनमत आहे, ह्या लोकांना मदत करण्यासाठी बूथ आणि आता हे बूथ बंद करायचंय.
आता हे बुथाच्या आतमध्ये आहे हे सगळं.
नाही, बूथ बंद करायचंय, हे बूथ बंद आता करायचंय, बूथ बंद.
हा, बूथ बंद करून टाका, चला, काय अडचण नाही.
हे आता शेवट झालं नाही, बस बूथ.
हा, बूथ बंद.
Pawan Salve, zoom on news, Daund.